सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी ना उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांनी सिन्नर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने यांना ना उघड मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्याने त्यानुसार सदर पथकातील अंमलदार मोटरसायकल चोरांचा तपास करीत असताना समाधान बोराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिन्नर येथील राहणारा सध्या फरार असलेला मोटरसायकल चोर कृष्णा भोळे हा सिन्नर येथे मोटरसायकल चोरी करण्यासाठी आलेला असून तो सध्या वावीवेस येथील मार्केटजवळ थांबलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी समजल्याने त्यावरून सदर पथकाने वावीवेस परिसरात सापळा रचून संशयित कृष्णा प्रकाश भोळे वय 29, राहणार आंबेडकर नगर, वावीवेस, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील विचारपूस केली असता त्याने सिन्नर शहरातून गणेशपेठ, सातपीर गल्ली, निफाड शहर येथून मोटरसायकल चोरी केल्या असल्याबाबत कबुली दिली आहे. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.